नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. सोयाबीन बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली आहे. महाराष्ट्रात आज सर्वात जास्त सोयाबीन बाजारभाव आपण गेल्या काही दिवसापासून सांगत होतो 5000 क्विंटल सोयाबीन बाजारभाव होणार आणि आजच्या मितीला सोयाबीन बाजारभाव सांगली या शहरामध्ये 5100 क्विंटल झालेला आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभावाविषयी आपण लेटेस्ट व्हिडिओ तयार केलेला आहे. बघा, महाराष्ट्रात आजच्या मितीला 5000पर्यंत सोयाबीन बाजारभाव गेला आहे. आपण गेल्या काही दिवसापासून चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सांगत होतो की सोयाबीन बाजारभाव वाढणार आहे आणि आज 100% सोयाबीन बाजारभाव वाढला आहे आणि काही ठिकाणी 4500 तर काही ठिकाणी 5000पर्यंत गेला आहे. बघूया, अमरावती 3700 क्विंटल आवक आलेली आहे. 3700 ते 4100 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आजच्या मितीला अमरावती शहरामध्ये आपल्याला बघायला मिळतो. त्यानंतर अमरावतीचा विचार जर केला तर सर्वात जास्त बाजारभाव 4100. नागपूर 530 क्विंटल आवक आली आहे. 3600 ते 4100 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव नागपूर या शहरामध्ये आज एकूण बघायला मिळतो. नागपूरचा विचार जर केला तर सर्वात जास्त बाजारभाव 4000. बाबुळगाव 1100 क्विंटल आवक आली आहे. 3600 ते 4100 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव बाबुळगाव या शहरामध्ये मिळाला आहे. त्यानंतर बाबुळगावचा विचार जर केला तर सर्वात जास्त 4000 आणि आज सर्वात जास्त बाजारभाव मिळालेला बाजार समितीमध्ये कर्जत 17 क्विंटल आवक आली आहे. 4000 ते 4500 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव कर्जत या शहरामध्ये आज एकूण बघायला मिळतो. त्यानंतर सांगली महाराष्ट्रातील सर्वात जास्त विक्रमी बाजारभाव जे मिळाला आहे 150 क्विंटल आवक आली आहे. 4900 ते 5100 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव सांगली या शहरामध्ये मिळाला आहे. सर्वात जास्त बाजारभाव 51 रुपये प्रति किलो मिळाला आहे. त्यानंतर कारंजा 2500 क्विंटल आवक आली आहे. 3300 ते 4200 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव कारंजा मार्केटमध्ये मिळाला आहे. कारंजा मार्केटमध्ये आवक ही चांगल्या प्रमाणात आपल्याला बघायला मिळते. त्यानंतर महाराष्ट्राचा सरासरी विचार जर केला तर एकूण महाराष्ट्रामध्ये बाजारभाव जर बघितला तर कारंजा 3900, नायगाव 4500, तुळजापूर 3900, सोलापूर 4000, अमरावती 3900, सांगली 500, हिंगोली 3900, मेहकर 3900, अकोला 4000, चिखली 3900, उमरगा 4000, सेनगाव 3900, हिंगोली खानेगाव 3900, जिंतूर 3800, मूर्तिजापूर 3900, मलकापूर 3800, दिग्रस 3800, सावनेर 3700, गंगाखेड 400, देऊळगाव राजा 3800, बाबुळगाव 4045, काटोल 3900, आष्टी कारंजा 3700, सिंधी सेलू 3800. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये सोयाबीनचे बाजारभाव अजून वाढणार आहे. आज जर बघितलं तर काही ठिकाणी, बऱ्याच ठिकाणी जो काही 38-39चा ॲव्हरेज बाजारभाव होता तो 42, 43, 45 रुपये झाला आहे. महाराष्ट्रातील latest soybean market rate, updated soybean market rate, त्याचबरोबर फोरकास्टिंग soyabean market rate बघण्यासाठी आमच्या किसान मित्र चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.